नमस्कार, Madhuri Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेसन पीठ घालून भेंडीची रस्सा भाजी बनवतोय. ही भेंडीची भाजी खूप छान लागते, अगदी टेस्टी होते. तर कशी बनवायची ते बघतोय, चला बघूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला कोवळी भेंडी घ्यायची आणि अशी धुवून, स्वच्छ धुवून चिरून त्यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. आणि आता कढईमध्ये 2 चमचे तेलामध्ये आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आता मी इथे हा कांदा परतून घेते. कांद्याला हलकासा गुलाबी रंग आला की यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालायचा आहे. कांद्याला आता हलकासा गुलाबी रंग आलेला आहे आणि आता आपण यामध्ये घालतोय टोमॅटो. टोमॅटो शक्यतो पिकलेलाच घाला, म्हणजे चांगला मिक्स होतो. आणि आपल्याला हे याच्यावरती ताट ठेवून हे अशा प्रकारे शिजवून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यावर यामध्ये आपल्याला 2 चमचे तेलामध्ये जिरे गरम करायचे. जिरे घालायचे, जिरेनंतर घालायच्यामध्ये हळद, लसूण पेस्ट, लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत याला हलवत राहायचे. आणि आता हे अशा प्रकारे आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये घालायचे आपल्याला 2 चमचे कांदा लसूण मसाला, 2 चमचे घरी केलेलं लाल तिखट आणि 1 चमचा MDH मसाला. आणि आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मिक्स झालं आहे, याला 2 मिनिटे पाणी टाकून शिजवून घ्यायचे, म्हणजे हा मसाला पूर्ण एकसारखा मिक्स होईल. आता आपण यावरती झाकण ठेवू आणि 2 मिनिटे शिजवून घेऊ. आता हा बघा मसाला किती मस्त झालाय, तेल सुटलंय. आता यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे बेसन पीठ आणि हे आपल्याला परतून घ्यायचे. असं छान प्रकारे मिक्स झालं की यामध्ये आपल्याला कट केलेली भेंडी टाकून परतून घ्यायचे.
आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण आपण आधी भेंड्यामध्ये मीठ भरलं होतं. आणि यामध्ये पाणी टाकायचं, जसा रस्सा हवा तशा प्रकारे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला फुल गॅसवरतीच एक उकळी आणून घ्यायची. यामध्ये घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. आणि आता हे पूर्ण मिक्स झालं आणि एक उकळी आली. बघा किती छान भेंडीची भाजी तयार झाली आहे. अशाच मस्त आणि खमंग रेसिपीसाठी माझ्या रेसिपीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.